Hello guys and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजपासून मी असा विचार करते की व्लॉगिंग कंटिन्यू करूयात म्हणून. आणि आता आम्ही आज निघालेलो आहे केतकावळेला, केतकावळेच्या प्रतिबालाजीच्या मंदिरामध्ये. खूप दिवसापासून आम्हाला जायचं आहे, जवळजवळ एक वर्ष झालं आहे, पण आता आज योग आलेला आहे. कारण नाही तिरुपती बालाजीचा योग, तर म्हणलं आपण इकडे प्रतिबालाजी तरी जाऊन येऊ दर्शनाला. सो आता निघालो आहे, आमच्यासोबत मयुरी आणि अक्षय पण येणार आहेत. तर चला निघूयात मग. ते दोघं पण आलेले आहेत बघा, हे इथे दोघं जण ते. तर आता निघूयात, ते दोघं आलेच आहेत. त्यानंतर आम्ही गेलो तर नारायणपूरच्या एकमुखी दत्त मंदिरात पण जाऊ आणि गेलो तर जेजुरीला पण जाऊ. जेजुरीचं कन्फर्म नाही आहे, कारण आता ऑलरेडी लेट झालं आहे, 11:30 वाजलेत. तर बघूयात आपण आता. तर आलेले आहेत मयुरी आणि अक्षय. हॅलो. चला तर मग करूयात प्रवासाला सुरुवात. गणपती बाप्पा व्यंकटरमणा चला निघालेलो आहे आम्ही आता.
मोरया, गोविंदा. नाही भेटलं ना पेट्रोल,
आणि नेहमीप्रमाणे आम्ही पेट्रोल भरून निघालेलो आहे, कारण आमच्या गाडीत कधीच पेट्रोल नसतं ज्यावेळेस आम्ही कुठे प्रवास करत असतो त्यावेळेस. सो आम्हाला नेहमी पेट्रोल पंपापासूनच सुरुवात करावी लागते. चला निघूयात.
कंटाळ येतो रे पंपावर जायला, बाकी काही नाही.
कंटाळा तर येतोच.
एवढी मोठी ट्रॅफिक, त्याच्यात गाडी काढा रे, ते पंपावर थांबा रे, बघ ही आली आपल्याला उडवायला.
केतकावळेचं प्रतिबालाजी मंदिर हे पिंपरी चिंचवडपासून 62 किलोमीटर अंतरावर आहे. अजून एक छोटासा स्टॉप आमचा झालेला आहे गाडीमध्ये हवा भरण्यासाठी, गाडीच्या टायरमध्ये हवा.
बस पंक्चर काहीच नाही, 15 15
15 मिनिटात आम्ही पोहोचून जाऊ आता.
15 मिनिटात फक्त.
नाही, 30 मिनिटात.
15-20 मिनिटामध्ये.
भरपूर वेळ अजून गेलो.
अरे अर्धा तास लागतो आपल्याला. कसं
35-30 किलोमीटर बाकी आहे ना अजून.
जाऊ आपलं होईल जेजुरी पण, काळजी करू नका.
30 किलोमीटर.
काय तो म्हणू लागला मयुरी आईश करती, म्हणलं खरी आईश तर रसिकाची चालू आहे.
अरे, जालन्याच्या पोरांसोबत लग्न केल्यावर अशीच आयुष्य राहते, नाही घरात बसावं लागलं असतं यांना, माहिती का?
तेवढा आहे.
काही नाही, तुम्हाला
नशीब घेऊन आलेले नशीब.
आम्ही नशीबवान, तुम्ही नशीबवान नाही भेटले, आम्ही तुम्हाला नशीबवान भेटलो.
आम्ही नशीब.
आमचे नशीब रोज रोज दिसायच लागलेत आमचे फळफळलेले नशीब.
तुमचे नशीब फळफळलेत आमच्यामुळे.
जितक्या लवकर आम्ही टकले होऊ तेवढं आमचे नशीब तुम्हाला कळून जाईल.
खेळायला जाताना 10 वेळेस विचार करावा लागतो.
आणि ह्या सगळ्या क्लिप मी टाकणार आहे बरं, तुम्ही सगळ्यांनी पण बघा कसे बोलतात.
बघा काय आमच्या आयुष्यात येऊन बघा म्हणा त्यांना, नुसतं एक क्लिप नका बघू.
हा, धाक आहे, धाक.
अरे काय लोक गाड्या पट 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 पट.
खरा धाक असला
काय मयूर, एवढ्या चांगल्या साध्या सुद्धा बायका यांना भेटलो आपण, खर्चिक नाही भेटलो.
बघ ना, खरा धाक माहितीच नाहीये ग ह्यांना.
खरं खरंच ना, तेच ना.
साध्या सुद्या फक्त तुम्ही दोघी एकमेकींनाच दिसता.
खरा धाक काय
गेलो होतो ना तिथं साप दिसलो होतं लहान, पकडत होते. मागे छोटा पिल्लू होतं ग
कात्रजचा बोगदा आहे का अजिंक्य?
माग.
तर फायनली आपण नवीन कात्रजचा जो बोगदा आहे, तुम्ही माझ्या शॉर्ट्समध्ये व्हिडिओ बघितलाच असेल.
मंदिरात कोणतं जात नाही.
फायनली न्यू कात्रजच्या टनलमध्ये आम्ही आता एंट्री करत आहोत, केलेली आहे. खूप मोठा टनल, खूप छान आहे आणि खूप मोठा पण आहे.
टनेल खूपच छान आहे.
खूप मजा येईल तुम्हाला, हो की नाही?
खूपच मजा येईल.
2-3 किलोमीटरचा आहे वाटतं ना रोड अंदाजा?
नाही ग, हा 2-1 किलोमीटर असेल कदाचित.
2 किलोमीटर.
500 मीटर असेल रे अजून.
नाही, मोठा आहे हा बोगदा.
नाही नाही, 2 आहे, मोठा आहे, मोठा आहे.
चांगलं आहे बऱ्यापैकी.
2 किलोमीटरचा असेल मे बी हा टनल.
भारी केला आता.
हा, या वर्षी गेलो नाही म्हणा.
फायनली टनल आता आपला संपत आलेला आहे आणि ह्या आहे, असा आहे बाहेरचा नजारा. तर नेक्स्ट आता कुठला आपला असणार आहे टूर?
नेक्स्ट टूर राहील गोव्याला नेक्स्ट मंथ मध्ये, तर बघूया आता.
नेक्स्ट मंथमध्ये आहे मयुरीचा बड्डे, त्यामुळे का?
हो हो हो
आता हे ऑन रेकॉर्ड आहे, न्यावंच लागेल आता.
तर नेऊ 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 आणि अजिंक्यला पण यावंच लागेल.
हां, ऑन रेकॉर्ड आहे. <laughs> देखेंगे देखेंगे देखेंगे.
जाऊ आपण गोव्याला. कधीपासून राहिले गोवा?
गोवा राहिलंय, उज्जैन राहिलंय. उज्जैनचा प्लॅन आमचा आत्ता कधी गुरुवारी जायचं ठरलं होतं आमचं उज्जैनला, शुक्रवारी, सॉरी, शुक्रवारी संध्याकाळी आम्ही निघणार होतो, पण ऐन वेळेला आम्ही कॅन्सल करून टाकला उज्जैनचा प्लॅन.
खूप मोठी
देवाला मान्य नव्हतं ते.
तिथे नेहमीच गर्दी असते.
महाकाल आमचा अजून काळच आलेला नाहीये.
आता गर्दीचा विषय नाही, विषय जायचा आहे.
खरंच आहे. तिथं सध्या श्रावण महिना चालू आहे मे बी, म्हणून त्यामुळे तिथं गर्दी पण खूप आहे सध्या. आणि नेक्स्ट मंथमध्ये आपला श्रावण महिना सुरू होणार आहे, त्यामुळे अजून गर्दी असणार आहे.
लवकरच उज्जैनचा पण ब्लॉग बघायला भेटेल, होप सो.
लवकरच भेटेल, होप सो. नाही, आता गोवा ठरलंय ना ग पहिले?
हा, गोवा झाल्यावर.
पहिले तर गोवा ठरलंय ना, आता गोवा झाल्यावर मग
असं काही नाही, जे आधी फिजिबल असेल ते करू. उज्जैन करू आधी.
म्हणून गेलतो आपण, माहितीये का ते मागे.
आपला मनाली तर कधी होईल देवालाच माहिती.
मनाली नसतं होत.
मनाली, मनाली.
मनाली मनालीच आहे आपलं अजून एक वर्षापासून.
मनाली मनातच आहे.
हो, खरंच आहे.
मनालीला जायसाठी चढावं लागतंय, हातपाय दुखायला लागले, छातीत कळा यायल्या, असं म्हणून जमत नाही मनाली.
कसा बोलतो बघा मित्रांनो, नवरा माझा.
असंच बोलावं लागतंय, नाही तर इथं एवढे वळण डेंजर आहेत तिथले, तू सहन सुद्धा व्हायचं नाही, माहितीये का?
आणि आता आम्हाला टोल लागलेला आहे. 200 रुपये का? द्या द्या.
हो हो.
<laughs> तर इकडे आता ह्या दोघांनी स्टॉप घेतला होता आणि हे आहेत पेरू.
मी आता साईडने चालत आलो.
ते 100 वाले छोटे होते, 200 वाले मोठे आणले का तुम्ही?
मी साईडने चालत आलो. मला लोक विचारले असते कितीला पेरू म्हणून.
<laughs>
तू तिथं थांबला ना पेरू घेऊन, तेव्हाच मला वाटलं हा पेरूवालाच दिसेल आता.
आणि अशा प्रकारे आम्हाला आता पाऊस पण लागलेला आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि खूप मस्त वाटतंय बाहेर, ग्रीन ग्रीन.
वातावरण मस्त झालेलं आहे.
इथून
आणि इकडे यांचा पेरूचा आस्वाद घेणं चालू आहे.
एक नंबर पेरू आहे मस्त.
मस्त पेरू. तू नाही खाल्ला?
छान आहे पेरू. खाल्ला खाल्ला.
थोडे कच्चे आहे यार, पण
हां, कच्चे थोडेसे.
अरे खायला भेटायला लागले भाई. खूप जोरात पाऊस आहे रे.
हा का?
ठीक आहे. जोर से शुरू हो गया है बारिश.
इथे पण चालू झाला पाऊस.
ते सज्जनगड टाकून बघ रे, किती आहे सज्जनगड नुसतं.
2 वाजता
आता ह्यानंतर आमचा आता सज्जनगडचा प्लॅन चालू आहे. म्हणजे आम्ही आता ते प्रतिबालाजी करणार आहे आणि ह्याचा प्लॅन चालू आहे की सज्जनगडला पण जाऊ. बघूयात खरंच नेतोय का,
बघूयात ना.
बघूयात बघूयात. आमचं बघूयातच असतं, पण बघूयात म्हणतो आणि पुढे नंतर आमचं काहीच नसतं.
परत घरी येतो.
<laughs> खरंच आहे,
हे दिवस रात्र घरीच बसलेले असतात, कुठल्याच विकेंडला ह्या दोघी कुठंच फिरत नाहीत,
नाही फिरत आम्ही.
यांना आम्ही दोघींना पूर्ण स्पॉन्सर करतोय.
कुठंच नेत नाहीत, माहितीये का?
कुठं 8-10 दिवस जायचं, जा फिरून या, आम्हाला एकटं सोडा.
पण आम्ही नवऱ्यांना सोडून कुठे एकटं जात नाही. आमची ते सवयच नाहीये तुम्हाला एकटं सोडून कुठे जाण्याची, हिंमत नाही.
अरे हिंमत लागती, सवय नाही लागत तर.
ह्या पूर्ण व्लॉग मध्ये तुम्हाला फक्त आमच्या दोघींबद्दल गाराणेच ऐकणार आहेत, गाराणेच ऐकायला भेटणार आहेत फ्रेंड्स.
जसं आपण करत असतो तसं आपल्याबद्दल ऐकायला भेटत असते, माहितीये का?
आणि पाऊस
काय सगळं मनासारखं तर होतं, जसं घरी होतं जालन्याला तसंच इथे.
कुठे हो काय होतलंय तसं, कुठे होतंय?
काही चेंज नाहीये भैया लाईफ मध्ये, एक नंबर लाईफ आहे.
हा, रात्री रात्री 1 वाजता घरी येतात.
अरे बाबा.
काल रात्री तुम्हाला सांगते फ्रेंड्स, काल रात्री 9 वाजता यांचा प्लॅन, म्हणजे रात्री आज सकाळीच ठरला होता 9 ते 12:30 पर्यंत हे रोज रोज नाही दर शुक्रवारी क्रिकेट खेळायला जातात टर्फवर. अजून परत सकाळी पण क्रिकेट खेळायला जातात.
हा लेफ्ट टर्न आहे का?
अजून यांना काय फ्रीडम पाहिजे.
अशी टर्न कोण नाही.
बरोबर आहे, चल काहीच नाही चुकलं.
तर आता इकडनं आम्ही लेफ्ट टर्न घेतलेला आहे. मे बी हे हां हॉटेलवालाजीच्या जवळून हेच ते गाव आहे ना केतकावळे.
हॉटेल बालाजीच्या जवळून
नारायणपूरकडे जायचा रस्ता.
अच्छा, नारायणपूरकडे जाण्याचा रस्ता आहे हा. आणि समोर डोंगर बघू शकता तुम्ही.
ओ भाऊ, ए भाऊ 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 भाऊ,
तर तिथे भरपूर असणार इथं आज.
तर फायनली मंदिराच्या जवळ आलेलो आहे असं वाटतंय मला.
अरे भाऊ भाऊ तिकडे बघायला लागलेत मंदिराकडे, माहितीये का? आणि आपण इकडून राईट मारत होतो.
रातपाळणा ये मयुरी बसणार आहे रातपाळणा.
ये रातमाळणा सुद्धा आहे तो वाला समोर, आणि हे समोर आहे गेट मंदिराचं.
बसायचं का घरात राग पाळण्यात?
नाही बाबा
साडी
मग काय झालं, साडी घालून काय होतं?
ते ती कोणती ती फेमस.
लवकर. तर फायनली मंदिराच्या गेटच्या बाहेर आम्ही आलेलो आहे आणि आता प्रवेशद्वार आणि इकडनं आता आम्ही एंट्री करत आहोत आतमध्ये.
प्रवेशद्वार, हा प्रवेशद्वार. आता कसं सक्ती झालेली आहे मराठीची, मराठी वापरत जावं आता जरा.
आणि हा आतमधला असा व्ह्यू आहे गाईज, आतमधला मस्त,
मजा मारत आहे.
खूप छान मस्त वाटतं एकदम. मी तब्बल 2 वर्षानंतर आलेली आहे ह्या मंदिरात. व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू. आता इकडे पार्किंगमध्ये आम्ही गाडी लावूत, कारण पार्किंग इकडे फ्रीच आहे, सो त्याचं काही टेन्शन नाही आहे.
आणि जर पेड असती तर आपण नसती लावली पार्किंग मध्ये?
लावली असते ना, पेड असते तरी लावली असते, पण मी सांगते आता त्यांना एक इन्फॉर्मेशन द्यावी लागेल ना आपल्याला, पार्किंग पेड आहे की फ्री आहे.
लावली असती ना? बरं.
सो इकडनं आता गाडी पार्किंगसाठी घेऊन जात आहोत आम्ही.
आता इथं मयुरीचे केतकावळेचे लाल पेरू भेटते.
तर फायनली मंदिराच्या तिथे आलेलो आहे आम्ही आणि हे आहे बघा बॅक साईडला मंदिर. हे इकडे दिसतंय बघा, ह्या साईडला हे असं आहे मंदिर, खूप सुंदर आहे. आणि बॅकग्राऊंडला मस्त छान ढगं आलेत बघा. तुम्हाला समोरनं पण दाखवते मी मंदिर. आम्ही ॲक्च्युली इकडे कार पार्किंग केली आणि ह्या साईडला बघा मंदिर असं छान. लाईन पण नाही आहे काहीच, गर्दी काहीच नाही, त्याच्यामुळे लवकर 2 मिनिटात दर्शन होईल. आणि इकडे ना आतमध्ये मोबाईल वगैरे असं अलाउड नाही आहे. सो कॅमेरा आणि मोबाईल आम्ही आता इकडे देऊन टाकणार आहे आणि आतमध्ये दर्शन करून येऊन मग आपण भेटूया थोड्याच वेळामध्ये मंदिराचं.
कॉम्पिटिशन आहे.
तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि प्रसादासाठी गेलो होतो आम्ही, पण वेळ होऊन गेली होती, 2 वाजेपर्यंतच प्रसादाचं हे होता टायमिंग, तर त्यामुळे आम्ही वापस आलो आणि आता हे कुरकुरे वगैरे घेतलेत. आता हे खातो आणि निघतो आम्ही. एकमुखी मंदिर आहे इथे दत्ताचं तिकडे. तर आता आम्ही निघालेलो आहे नारायणपूरच्या एकमुखी दत्ताच्या दर्शनासाठी आणि व्ह्यू बघा गाईज किती मस्त आहे. वाव मस्त. बघा ह्या साईड दाखवते तुम्हाला, मस्त व्ह्यू आहे गाईज.
पलीकडच्या रोड.
तर हे मंदिर प्रतिबालाजी मंदिरापासून 9-9.5 किलोमीटर अंतरावर आहे. आणि गावामध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला इकडे श्रीरामाचं मंदिर आहे आणि त्यानंतर इकडे हनुमानाचं मंदिर आहे, असे छोटे मोठे मंदिरं बघायला भेटतील.
नेट चालतंय का?
गेलं का माहित?
तर आलेलो आहे आम्ही दत्त मंदिरात. बघा हे असं एंट्रन्स आहे मंदिराचा, हा एंट्रन्स आणि छान डेकोरेशन वगैरे केलं आहे आणि आतमध्ये आहे मंदिर. हे इथे आतल्या साईडला आहे मंदिर. इकडं आहे माणसांची रांग आणि इकडे आहे बायकांची रांग. आणि आता आम्ही थांबलोय दोघी जणी दर्शनासाठी. आणि समोर तिथे मंदिर आहे. हे आहे एकमुखी दत्त. आलेलं आहे आमचं दर्शन आणि आता आम्ही निघालेलो आहे. आता बघू घरी जातोय का जेजुरीला जातोय, अजून फिक्स नाही आमचं, पण जेवण वगैरे आता करू आम्ही, कारण आमचं जेवण पण बाकी आहे. तर एका ठिकाणी स्टॉप होणार आहे आमचा. तर फायनली आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहे जेवणासाठी. आता विठ्ठल कामत म्हणून आहे बघा हे हॉटेल, हे वाला आहे ते हॉटेल, तर इकडे आम्ही थांबलो होतो जेवणासाठी. तर फायनली आमचं जेवण पण आलेलं आहे. कुठली भाजी मागवली? काजू मसाला आणि ही कोणती आहे?
व्हेज मराठा.
व्हेज मराठा. तर घेतो आम्ही आता जेवणाचा आस्वाद.
तर आम्ही जेजुरीचा प्लॅन कॅन्सल करून आता घरी निघालेले आहे. आणि ते कुठला घाट आहे हा?
दिवे दिवे घाट.
हा दिवे घाट आहे बघा. आणि समोर ही मूर्ती दिसते बघा विठ्ठलाची.
तर नेहमीप्रमाणे घरी जाता जाता लागलेली आहे ट्रॅफिक. तर असा होता माझा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.